नमस्कार, Kalyani Graphicsमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Canvaमध्ये बघणार आहोत पेज क पेज कसे ॲड करायचे आणि download कसे करायचे. तर Canva app open करा. Canva app open केल्यानंतर तुम्हाला इथे पेज ओपन होईल. तर बघा, अशा प्रकारचं पेज आलेलं आहे. इथे प्लस चिन्हावर टच करा. इथे सर्च बॉक्समध्ये लिहायचं आहे तुम्हाला इंस्टाग्राम. इंस्टाग्राम सर्च केल्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारचे पेज येतात. तुम्ही कोणतं पण पेज घेऊ शकता. इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचं पेज घेऊ शकता. जर तुम्हाला इथे स्क्वेअरमध्ये हवं असेल तर दोन नंबरचं घेऊ शकता आणि पोर्ट्रेट साईजमध्ये जर हवं असेल तर हे पहिल्या नंबरचं घेऊ शकता. आता इथे आपण सर्च करूया ए फोर साईज. तर बघा, ए फोर साईजमध्ये पण वेगवेगळे पेज आहे. तर आपल्याला ए फोर साईजचं पाहिजे तर मी इथे टच करते लास्टमध्ये पहिल्या नंबरचं. तर हे पेज आपल्या पेज ओपन झालेलं आहे. बघा, आता आपण डिझाईनमध्ये आलेलो आहे. तर याला टच केलेलं आहे मी ह्या डिझाईनला आणि मी download करते. तर बघा, इथे download केल्यानंतर तुम्हाला इथे पी एन जीमध्ये करायचं आहे, पी डी एफ आहे तर म्हणजे हे तुमच्या स्टेटसला दिसेल. तुम्ही जर असं download केलं लगेच तर तुम्हाला एकच पेज तुमचं डिलीट सिलेक्ट होणार आहे आणि download होणार आहे. इथे काहीच दाखवणार नाही आहे, डायरेक्ट download होणार आहे. जर तुम्ही इथे एक दोन पेज असे सिलेक्ट केले तर तुम्हाला इथे पेज सिलेक्टचं ऑप्शन येणार आहे. बघा, मी प्ल इथे टच केलेलं आहे, असं झूम केलेलं आहे मी दोन बोटांनी आणि इथे तुम्हाला तुम्ही बघू शकता ॲरोचं दिलेलं आहे. ॲरोवर टच करा आणि डाउनलोडमध्ये या. तर इथे तुम्हाला आता पेज सिलेक्टचं ऑप्शन आलेलं आहे. सिलेक्ट ऑलमध्ये टच करा आणि पहिल्या नंबरचा पेज पेज आहे तर याला टच करा आणि डन करा. इथे पी डी एफ आहे तर इथे पी एन जी करा, नंतर इथे download करा. बघा, तर आपलं पेज हे download होत आहे, बघू शकता तुम्ही. आता गॅलरीमध्ये बघूया कुठे आलं. गॅलरीमध्ये जायचं आणि अल्बममध्ये यायचं. इथे पहिल्या नंबरचा आलेला आहे रिसेंट डिझाईनमध्ये, बघू शकता तुम्ही इथे. आणि हे अजून एक दाखवते मी तुम्हाला. अदरमध्ये यायचं, गॅलरीमध्येच यायचं, अदरमध्ये. तर तुम्हाला एक Canva folder तयार होईल तुमच्या यामध्ये गॅलरीमध्ये. तो Canva फोल्डरमध्ये तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे पेज आलेलं आहे. तुम्ही याला व्हॉट्सअपला ठेवू शकता. व्हॉट्सअपला कसं ठेवायचं तर बघा, इथे व्हॉट्सअपमध्ये यायचं मध्ये यायचं आणि इथे बघू शकता तुम्ही दोन नंबरचं अपडेट्समध्ये यायचं आणि ॲड अ स्टेटस म्हणून दिलेलं आहे. ॲड अ स्टेटसला टच करा. इथे आपण फोटो घेतलेला आहे, आलेला आहे पहिल्या नंबरचा, याला टच करा आणि इथे तुम्हाला सॉन्गचं ऑप्शन दिसेल, ती पहिल्या नंबरचं, याला टच करा आणि इथे तुम्ही सॉन्ग टाकू शकता हॅपी बर्थडे. बघा, मी आता इथे हॅपी बर्थडे सॉन्ग सर्च करते.
तर बघा इथे हॅपी बर्थडेचे सॉन्ग आलेले आहे. मी म्युझिक पूर्ण कमी करते म्हणजे मला कॉपीराईट नको यायला. तर बघा इथे हॅपी बर्थडेचं सॉन्ग आलेलं आहे. मी याला टच करते. या सॉन्गला ग्रीन कलरचं असं नाव येते आणि या ॲरोला टच करा. बघा इथे तुम्ही इथून पण तुम्ही तुमचं गाणं घेऊ शकता किंवा इथून पण घेऊ शकता. तुम्हाला कुठून घ्यायचं आहे ते तुम्ही ठरवा आणि वरती इथे डन करा आणि डन केल्यानंतर इथे ग्रीन कलरचं सर्कल दिसत आहे, याला टच करा. तर आता हे तुम्ही गाणं लावलेलं आहे, तुम्ही इथे ऐकवू शकता कारण आपण इथे डन केलेलं आहे. तर इथे आल्यानंतर तुम्हाला बघा इथे आल्यानंतर असं पेज घेतल्यानंतर इथे सॉन्गवर आल्यानंतर तुम्हाला इथे कोणतं पण एक सॉन्ग घ्यायचं आहे. मी हे घेते. असं ग्रीन कलरचं नाव येते आणि याला ॲरोला टच करायचं आहे. तर इथे तुम्ही हे सॉन्ग लागल्यानंतर इथे डन केल्यानंतर इथे तुम्ही सॉन्ग ऐकू शकता आणि इथे मग डन करायचं. ऐकल्यानंतर तुम्हाला जर ते गाव गाणं आवडलं असेल तर ठेवायचं, नाही तर मग दुसरं घ्यायचं. इथे डन करायचं. तर बघा हे आता माझ्या स्टेटसला लागलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे सॉन्ग लावलेलं आहे आणि स्टेटस पण ठेवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.